विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकरता दरवर्षी आयआयबी वेगवेगळे सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवत असते. त्यापैकी Aspire to Inspire हा अत्यंत महत्वाकांक्षी, युनिक असा उपक्रम आहे. आस्पायर म्हणजे महत्वाकांक्षा आणि इन्स्पायर म्हणजे प्रेरणा. आयआयबीची मनस्वी इच्छा आहे, आंतरिक तळमळ आहे की आमच्या विद्यार्थ्यांना नेहमी प्रेरणा ही मिळाली पाहिजे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, खेड्यापाड्यातून, महाराष्ट्राच्या बाहेरून हजारो विद्यार्थी उराशी एक ध्येय बाळगून, एक स्वप्न बाळगून, डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगून आयआयबी मध्ये दरवर्षी येत असतात. त्यांना त्यांच्या ध्येय मार्गावर चालत असताना अनेक काही छोट्या मोठ्या गोष्टीमुळं, छोट्या मोठ्या ऑब्स्टॅकलमुळं, छोट्या मोठ्या अडचणीमुळं ते ध्येय मार्गावरून एक्सपायर व्हायचे चान्सेस असतात. परंतु एक जरी आजच्या सारखा इन्स्पायर करणारा प्रसंग जरी तुम्हाला भेटला तर मला खात्री आहे मित्रांनो, तुम्ही कोणत्याही संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खास तुमच्याकरता तुम्हाला प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही Aspire to Inspire हा उपक्रम तुमच्याकरता सुरू केला. या कार्यक्रमाचा हा तिसरा एपिसोड आहे. या आधी दोन एपिसोड हे ऑनलाईन झाले कोविड पॅन्डेमिकच्या काळामध्ये. त्यापैकी पहिला एपिसोड होता प्रकाश प्रेरणा. त्यामध्ये आदरणीय डॉक्टर प्रकाश आमटे व सौ डॉक्टर मंदाकिनी आमटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. दुसरा जो एपिसोड होता ग्लोबल गुरुजी, त्यामध्ये ग्लोबल टीचर अवॉर्ड मिळणारे पहिले भारतीय शिक्षक रणजित सिंह डिसले त्यांच्या संकल्पनेतूनच टेक्स्ट बुक्समध्ये क्यू आर कोडची संकल्पना साकार झाली. त्यांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. तुम्ही जर बारकाईनं प्रकाश आमटेंचे आणि रणजित सिंह डिसलेंचे कार्यक्रम बघितले, वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर, वेगवेगळ्या टीव्ही शोवर बारकाईनं जर तुम्ही अवलोकन केलं तर तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की त्यांनी आतापर्यंतच्या कार्यक्रमाला अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ दिलेला नाही. पहिल्यांदाच असं झालं की एक तासापेक्षा जास्त वेळ त्यांनी आयआयबी ला दिला. दोन्ही एपिसोड पहा, एका तासाच्या वरचे आहेत. This is brand value of I I B.
कारण त्यांना माहित आहे की आयआयबीचा हा कार्यक्रम म्हणजे त्यामागे आयआयबीची व्यावसायिकता नाही, तर विद्यार्थ्यांप्रती प्रामाणिकता आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी जे आयआयबीची ब्रँड व्हॅल्यू आहे असं म्हणालो, त्यामध्ये व्हॅल्यू या शब्दाचा फार मोठा व्यापक अर्थ आहे. व्हॅल्यू म्हणजे किंमत नाही, व्हॅल्यू म्हणजे मूल्य. कोणत्याही वस्तूचं मूल्य हे त्याच्या किमतीवरून ठरत नाही, त्याच्या दिसण्यावरून ठरत नाही, तर ते त्याच्या असण्यावरून ठरतं, ते त्याच्या त्यागावरून ठरतं, ते त्याच्या औदार्यावरून ठरतं, ते त्याच्या प्रामाणिकतेवरून ठरतं. इमॅजिन करा, तुमच्यासमोर दोन बॉक्स आहेत, दोन्ही बॉक्समध्ये दोन वस्तू आहेत आणि तुम्हाला त्या दोन्ही वस्तूंचं किंमत काही का असे ना, किमतीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, पण त्या दोन्ही वस्तूमध्ये एका वस्तूचं मूल्य ठरवायचं, दोन्ही वस्तूचं मूल्य ठरवायचं. तुम्ही काय करणार? एक बॉक्स ओपन केला, त्यामध्ये अतिशय सुंदर, अतिशय जगातली महागडी रेशीम साडी आहे, एकदम चांगला महागडा, अत्यंत महागडा नवा कोरा करकरीत सूट आहे, टाय आहे. दुसरा बॉक्स ओपन केला, त्यामध्ये एक जुनी साडी आहे आणि एक पॅन्ट, एक शर्ट आहे, थोडासा मळका आहे, त्याला ठिगळ लावलेला आहे, फाटका आहे, जुना आहे, पण तो तुमच्या आईवडिलांचा आहे. आता दोन्ही बॉक्समध्ये कपडे आहेत, त्यांच्या किमतीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, पण तुम्हाला जर मूल्य ठरवायला सांगितलं तर तुम्ही कोणाचं मूल्य हे आधी ठरवाल? निश्चितच आपल्या आईवडिलांचे कपडे. कारण जगातल्या किमती कपड्यांपेक्षा ते आपल्या मौल्यवान ठरतात, त्यांचं मूल्य जास्त आहे, कारण ते आपल्याकरता झिजले, झिजले म्हणून पवित्र झाले, ते अंतःकरणापासून आपल्याकरता झिजले. त्यांचा त्याग, त्यांचं प्रेम, त्यांचं संगोपन आपल्या लहानपासून आतापर्यंत त्यांनी केलेलं आपल्याला निस्वार्थ प्रेम, यामुळं त्यांचं व्हॅल्यू वाढलं. आयआयबीचं सुद्धा तसंच आहे. आयआयबीचं मूल्य वाढलं, आयआयबीची जी व्हॅल्यू वाढली ते आदरणीय चौगुले सरांच्या स्वतःच्या वैयक्तिक जीवनाच्या त्यागामुळं, समर्पणामुळं, विद्यार्थ्यांप्रती प्रामाणिक आणि निस्वार्थ कार्यामुळं आयआयबीचं मूल्य वाढलं. काय होतं त्यांच्याकडं? एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा चौगुले कोचिंग क्लासेस नावाचं एक छोटंसं रोपटं त्यांनी आत्मीयतेने लावलं, तेव्हा त्यांच्याकडे पैसा होता का? नाही. त्यांच्याकडे स्वतःचं राहायला घर होतं का? नाही. आता जशी बिल्डिंग आहे तशी बिल्डिंग होती का? नाही. त्यांचं नाव होतं का? नाही. होती ती फक्त जिद्द, होता तो फक्त विश्वास, होता तो फक्त विद्यार्थ्यांप्रती प्रेम, आणि होती ती डोक्यामध्ये एक प्रचंड आग. त्यांचं स्वतःचं मेडिकलचं शिक्षण आर्थिक परिस्थितीमुळं त्यांना अर्धवट सोडावं लागलं. त्यांनी विचार केला, आर्थिक परिस्थितीमुळं माझं स्वतःचं शिक्षण हे मी अर्धवट सोडण्याची वेळ माझ्यावर येते, ही गोष्ट त्यांच्या मनाला झोंबत होती. आणि त्यांनी विचार केला, जी गोष्ट माझ्याबद्दल झाली ती आर्थिक परिस्थितीमुळे मला पोटेन्शियल असूनही माझं वैद्यकीय शिक्षण हे अर्धवट सोडावं लागलं, असं इतर गरीब विद्यार्थ्यांच्या बाबतीतही होऊ शकतं, ते होऊ नये.
मी स्वतः डॉक्टर झालो नाही म्हणून काय झालं, यापुढं मी हजारो गरीब विद्यार्थ्यांना डॉक्टर बनवेल हे स्वप्न त्यांनी सिद्ध केलं, हा संकल्प त्यांनी सिद्ध केला आणि तिथून जन्म झाला तो I I बीचा. अहो एकोणीसशे नव्याण्णवच्या नंतर त्यांनी वीस वर्ष तपश्चर्या केली. त्यावेळेचा काळ कसा होता, महाराष्ट्रातील मराठवाड्यातील गरीब विद्यार्थ्यांना दोनच पर्याय होते, एक तर लातूर आणि दुसरं राजस्थानमधलं कोटा. लातूरमध्ये कॉलेजमध्ये ठराविक सीट असायच्या, दहावीच्या नंतर अठ्ठ्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के ज्यांना मार्क पडले त्यांनाच ऍडमिशन भेटायचं. पण सत्तर टक्के मार्क पडले दहावीला, ऐंशी टक्के मार्क पडले, पण दोन वर्ष मेहनत करून मला डॉक्टर व्हायचंय, त्यांचं स्वप्न पूर्ण होऊ शकत नव्हतं. बरं, त्या काळामध्ये तीन ते चार लाख रुपये खर्चायचे त्यांची ऐपत आहे, असे पालक विद्यार्थ्यांना घेऊन कोट्याला जायचे, पण तिथं सुद्धा त्यांच्या पदरी यश पडेल की नाही याची निश्चिती नव्हती, याची गॅरंटी नव्हती. अशा काळामध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी चार पाच विद्यार्थी घेऊन एका विशिष्ट ध्येयाने प्रेरित होऊन चौगुले कोचिंग क्लासेस नावाचा क्लास सुरू केला आणि तिथंच मुहूर्तमेढ उडवली I I बीची. तब्बल वीस वर्ष अहोरात्र मेहनत करून त्यांनी हजारो गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना डॉक्टर म्हणून घडवलं. विद्यार्थी वाढत गेले, निकाल वाढत गेला, दरवर्षी निकालाचे नवनवीन उच्चांक प्रस्थापित होत गेले आणि मग I I बीचा हा महान वटवृक्ष झाला. त्याही वेळेस त्यांनी पैसा कमवला नाही, जे काही मिळकत होती ती I I बीच्या डेव्हलपमेंट करता त्यांनी वापरली. तेव्हाही त्यांनी पैसा कमवला नाही, आताही त्यांनी पैसा कमवला नाही. कमवला तो फक्त हजारो गरीब कुटुंबातील डॉक्टर झालेल्या विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा आशीर्वाद, आत्म्यातून आशीर्वाद. तुम्ही म्हणाल अहो हे कसं शक्य आहे? ठीक आहे, आम्ही मान्य करतो. त्या वीस वर्षामध्ये त्यांनी जे काही कमवलं ते I I बीच्या डेव्हलपमेंट करता खर्च केलं. पण आता चौगुले सरांनी सर्वस्वी निवृत्ती घेतलेली आहे आणि आता त्यांना I I B म्हणजे I I बीचा वटवृक्ष झालाय. I I बीच्या शाखांचा विस्तार लातूरला झालाय, पुण्याला झालाय, अजून या शाखांचा महाविस्तार होईल येत्या आगामी काळामध्ये. आणि तुम्ही म्हणाल मग सरांनी निवृत्ती घेतली असेल तर मग पेन्शन सुरू असेल ना? नाही. दोन हजार अठरा पर्यंत I I बीला व्यवस्थित सेटअप बसून दिल्यानंतर त्यांनी एका टीमची उभारणी केली. आता विराज सरांनी सांगितलं, त्या टीममध्ये त्यांनी बालपणीचे मित्र घेतले, त्या टीममध्ये प्रभाकर देशमुख, शिवप्रसाद गुंडे सारखे त्यांचे विद्यार्थी घेतले. आणि जेव्हा त्यांना खात्री झाली की आता मी नसताना सुद्धा माझा शैक्षणिक आणि सामाजिक कार्याचा वारसा पुढं अखंडपणे चालू राहील याचा विश्वास त्यांना जेव्हा भेटला तेव्हा त्यांनी I I B मधून सर्वतोपरी निवृत्तीची घोषणा केली, जाहीर निवृत्तीची घोषणा. दोन हजार अठरा मध्ये प्रेस कॉन्फरन्स बोलवली, कागदोपत्री निवृत्ती, कायद्यानं निवृत्ती, आर्थिक बाजूनं सुद्धा निवृत्तीची घोषणा केली. तेव्हा आम्ही त्यांना म्हणालो, अहो सर तुम्ही आतापर्यंत एवढं केलं, वीस वर्ष तुम्ही एकटे झगडलात, एकटेच दिवस अहोरात्र तुम्ही मेहनत केली, एवढा मोठा पसारा उभा केला आणि तुम्ही आता सगळं सोडून देऊन निघून चाललात. तुमच्या भावी कार्यकर्ता रॉयल्टी स्वरूपामध्ये दरवर्षी काही ना काहीतरी रक्कम आमच्याकडून घ्या.
पेन्शन म्हणून रक्कम घ्या, जी तुम्हाला कामी येईल. त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दामध्ये अत्यंत नम्रपणे सांगितलं की मी काही लग्न केलं नाही, मी काही संसार केला नाही, मी एकटाच आहे. तेव्हा एकटा होतो, आता एकटा आहे. आतापर्यंतची मिळकत मी सगळे गरीब होतकरू विद्यार्थ्यांकरता मी सर्वस्वी वाहून टाकलेला आहे. यानंतर आयआयबी कडून मी निवृत्ती घेतल्यानंतर सुद्धा मला एक रुपया सुद्धा नको. उलट त्यांनी आमच्यावर बंधन घातलं की तुम्ही मला दरवर्षी जे रॉयल्टी स्वरूपात, जे पेन्शन स्वरूपात जी काही मला रक्कम देणार आहात ती शिष्यवृत्ती म्हणून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना, गुणवंत विद्यार्थ्यांना देतो. आणि दोन हजार अठरा पासून उदय झाला एका नव्या पर्वाचा, खाजगी शिक्षण क्षेत्रामध्ये आर्थिक क्रांतीचा. दोन हजार अठराच्या पूर्वी खाजगी शिक्षण संस्थेमध्ये शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप हा शब्द अस्तित्वात नव्हता. ही योजना सुरू झाली, तिथून जन्म झाला आयआयबी फास्टचा. असा आयआयबी फास्टचा इतिहास आहे. आणि तुम्हाला दोन हजार अठरा पासून ह्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती आम्ही देतो त्यामधून किती जणांना लाभ झाला याचे किती म्हणून उदाहरण द्यावं, एकदम ताजं उदाहरण देतो. जे विद्यार्थी काल परवा तुमच्या क्लासरूम मध्ये येऊन गेले, अहो दोन वर्ष अकरावी आणि बारावी वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमधून त्यांच्या भूलतापांना बळी पडून तीन ते चार लाख रुपये ज्यांनी खर्च करून नीट दोन हजार एकवीस मध्ये चारशे पन्नासच्या वर ज्यांचा स्कोअर गेला नाही ते फास्टमध्ये शंभर टक्के फ्री ऍडमिशन घेऊन नीट दोन हजार बावीस मध्ये सहाशे पन्नासच्या वर मार्क घेऊन भारतातल्या नामांकित एम्स इन्स्टिट्यूटमध्ये आणि महाराष्ट्रातल्या नामांकित गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये नंबर लागला. पंधरा सोळा जणांचा ग्रुप तुमच्या वर्गावर येऊन गेला काल परवा, त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर केला. अहो त्या गाडगे महाराजांनी आयुष्यभर समाजसेवा केली, अनाथांना अनाथालय उभारले, पण ते हयात असताना, जिवंत असताना एकाही अनाथालयामध्ये त्यांनी मुक्काम केला नाही, साधं जेवण सुद्धा केलं नाही. अगदी त्याचप्रमाणे आदरणीय चौगुले सरांनी वीस पंचवीस वर्ष त्यांच्या आयुष्याचे खर्च केलं, आयआयबीचा डोलारा उभा केला आणि शेवटी सगळं सोडून देऊन जाताना एक रुपयाची सुद्धा आर्थिक मदत त्यांनी घेतली नाही, स्पष्टपणे ती नाकारली. एवढंच नाही तर ती जी मदत आहे ती गरीब विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप म्हणून देत जा असे स्पष्ट निर्देश त्यांनी आम्हाला सांगितले. जेव्हा त्यांनी निवृत्तीची घोषणा केली, पेपरमध्ये त्यांची बातमी वाचली, त्यांचे असंख्य विद्यार्थी त्यांना भेटण्याकरता आले. योगायोगाने आम्ही, मी होतो, शेख सर होते, कदम सर होते, एक पंचवीस तीस जणांचा ग्रुप त्या ठिकाणी आला आणि त्यांनी चौगुले सरांना विनंती केली, सर एकदम आम्ही वाडी तांड्यावर राहत होतो, तुमच्या कृपेमुळं, तुमच्या आशीर्वादामुळं तुम्ही आम्हाला मदत केली म्हणून आम्ही डॉक्टर झालो. आता आमचं चांगलं हॉस्पिटल आहे, रोज आम्ही साधारणतः ॲव्हरेज शंभर पेशंट तपासतो, त्यांची तपासणी फीस पाचशे रुपये आहे, महिन्याला तीन ते चार हजार पेशंट तपासतो आणि आम्ही असा विचार केलाय की महिन्यातून एका पेशंटची फीस ही तुमच्या कार्याला आम्ही मदत म्हणून द्यायची.
तेव्हा चौगुले सरांनी स्पष्टपणे त्यांना सांगितलं, काही आवश्यकता नाही, मी आतापर्यंत विद्यार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारची मदत घेतली नाही, यापुढेही मी घेणार नाही. तुम्हाला जमलं तर तुम्ही एक करा. ज्या ग्रामीण भागातून तुम्ही आलात, ज्या आर्थिक परिस्थितीतून तुम्ही आलात, तशा आर्थिक परिस्थितीतून त्या ग्रामीण भागातून जर कोणी एखादा पेशंट, गरीब, खरोखरच गरीब असलेला पेशंट जर तुमच्याकडे आला तर त्याला निःशुल्क तपासा. असं होतं चौगुले सरांचे नैतिक मूल्य. आणि त्यांचे जे नैतिक मूल्य आहेत त्यांचे जे नैतिक मूल्य आहेत ते आम्ही आमच्या कार्यपद्धतीमधून, वर्क कल्चर म्हणून ॲज it is जोपासतो. तुम्हाला अजून एक त्यांच्या चौगुले सर कसे होते याचं एक उदाहरण देतो. इथं सर्क्युलेशन काउंटरला विद्याश्रमच्या खाली तुम्ही वेगवेगळे असाइनमेंट घेता बघा, त्या ठिकाणी मोठा भिंगाचा चष्मे असलेला एक माणूस आहे बघा, साबळे मामा. ते त्यांच्या मुलीच्या ऍडमिशन करता आयआयबी मध्ये आले. त्यांची आर्थिक परिस्थिती नव्हती, त्यांना सुद्धा इथं राहण्याकरता, खर्च करण्याकरता पैशाची आवश्यकता होती. त्यांच्या मुलीचं ऍडमिशन फ्री घेतलं, उलट त्यांना आपण नोकरी दिली चौगुले सरांनी. त्यांच्या दोन्हीही मुली डॉक्टर झाल्यात आणि ते अजूनही आपल्या आयआयबी मध्ये त्यांची सेवा करतात. त्यांचा हा सामाजिक कार्याचा वारसा आम्ही पुढे नेलेला आहे. सामाजिक बांधिलकीची जाण आयआयबी बाळगते याचे कितीतरी तुम्हाला उदाहरण द्यावेत. हेमलकसा गडचिरोली येथे आदिवासी विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी साहेबांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी नीटचं मोफत शिक्षण दिलं जातं. परभणीमध्ये स्वप्नभूमीमधील अनाथ विद्यार्थ्यांना आयआयबीनं दत्तक घेतलेलं आहे, दरवर्षी त्यांना नीटचं मोफत शिक्षण दिलं जातं. सामाजिक बांधिलकी, क्वालिटी एज्युकेशन सोबत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची सुद्धा आयआयबी काळजी करतो. याचं उदाहरण तुम्हाला सांगतो. नांदेड आणि लातूर दोन्ही ठिकाणी कोचिंग क्लासेस क्षेत्रामध्ये अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवले, पोलीस चौकी उभारली आणि त्याचा लोकार्पण सोहळा सुद्धा केला. विद्यार्थ्यांना क्वालिटी एज्युकेशन सोबत संस्कार सुद्धा निर्माण व्हावेत म्हणून आम्ही आजचा हा कार्यक्रम तुमच्याकरता मुद्दाम ठेवला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल, प्रत्येक शिंपल्यामध्ये मोती तयार होत नाही. मोती तयार करणारा तो जीव प्रत्येक शिंपल्यामध्ये असतो, पण प्रत्येक शिंपल्यामध्ये मोती तयार होत नाही. त्याला एक विशिष्ट परिस्थिती निर्माण व्हावी लागते, तो शिंपला उघडावा लागतो. उघडल्याच्या नंतर पाण्यामधला वाळूचा कण त्या शिंपल्यात जाऊन त्या जीवाला टोचावा लागतो, तेव्हा तो स्वतःभोवती वलय निर्माण करतो आणि ते वलय म्हणजे मोती. आज आयआयबीच्या या समोर बसलेल्या समुद्ररूपी विद्यार्थीरूपी शिंपल्यांना तशीच एक संधी प्राप्त झालेली आहे नितीन बानगुडे पाटलांच्या निमित्ताने.
त्यांचे शब्दरूपी कण, त्यांचे प्रेरणादायी शब्दरूपी कण तुमच्या अंतर्मनामध्ये, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये नक्कीच खोलवर रुजतील आणि ते तुम्हाला तिथं टोचतील आणि तुमच्या मनामध्ये संस्काराचे एक नवं वलय तयार होईल, ध्येयाचा मोती तयार होईल, संस्काराचा मोती तयार होईल, यात तीळ मात्र ही शंका नाही. विद्यार्थ्यांनो, बानगुडे पाटलांना ऐकण्याकरता तुम्ही आतुरलेले आहात. प्रास्ताविकाचे मी दोन शब्द इथेच संपवतो आणि रजा घेतो. धन्यवाद.